पुसद शहरातील एका नामांकित खाजगी हॉस्पिटलमध्ये स्टाफ मार्फत अल्पवयीन मुलीचा विनयभंग. एका लहानशा जीवाने हॉस्पिटलमध्ये पाऊल ठेवलं होतं उपचारासाठी, पण तिला मिळालं काय? उपचार नाही तर अपमान, अश्लीलता आणि धमकी. पुसद शहरातील एका नामांकित गाजलेल्या हॉस्पिटलमध्ये आज दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घडलेली घटना पुसदकरांच्या रक्तात खवळून गेली आहे. उपचारासाठी आलेल्या एका चिमुकल्या मुलीवर हॉस्पिटलच्या स्टाफने हात घालत शरमशार करत तिच्यावर केलेली वागणूक अशी की ऐकून अंगावर शहारा येईल. ती चिमुरडी घाबरून डॉक्टरकडे गेली. म्हणाली, सर, त्यांनी मला चुकीचा हात लावला. डॉक्टरांनी रागाने त्या कर्मचाऱ्याला झापले, पण लगेचच मुलीला सांगितलं, हे सगळं विसर, इथे काहीही घडलं नाही, समजलीस? चिमुकली मुलगी डॉक्टरच्या कॅबिनमधून बाहेर येताच त्या नराधम स्टाफने त्या चिमुरडीला थेट धमकी दिली, जर तोंड उघडलंस किंवा ही घटना बाहेर माहिती पडली तर तुझी खैर नाही. वरील सांगितलेली संपूर्ण माहिती ही प्राथमिक स्वरूपाची असून वरील प्रमाणे घडली असावी असा एक अंदाज आहे. या घटनेबाबत कोणतीही ठोस माहिती अद्याप मिळालेली नाही, परंतु घटना घडली हे तेवढंच सत्य. सद्यस्थितीत पीडित मुलीमार्फत पोलीस ठाण्यामध्ये सदर प्रकरणासंदर्भात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे. लवकरच या घटनेसंबंधी सविस्तर माहिती जसे की हॉस्पिटलचे नाव, त्या नराधम स्टाफचे नाव व या प्रकरणात समाविष्ट असणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचे नाव नोंदविलेल्या एफ आय आर प्रमाणे आपल्या चॅनलवर प्रसारित करण्यात येईल. त्यामुळे पुढील भागाकरिता आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा व बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.